मी मीना सावरंग माझं सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं स्वागत करतोय. आता आपण गणेश चतुर्थीच्या या नवव्या दिवशी आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत तब्बल सहाव्या पिढीतील जी मुलं आहेत ती या घरामध्ये नांदतायत आणि सहावी पिढी ह्या घरामध्ये वास्तव्य करते आणि या घरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. बघितलं असेल तर जुन्या काळातील घरं, त्या ठिकाणी असणारी जी तुलसी वृंदावन आहे ते आपण बघू शकतो आणि ह्या एका दर्शनाने आपल्या लक्षात येईल की गेली कित्येक वर्ष या ठिकाणी हे घर आजतागायत उभं आहे. एक संस्कृती दर्शक अशा स्वरूपाचं घर या ठिकाणी आहे. हा घरातील अंगणाचा जो परिसर आहे, चहूबाजूला ज्या काही मालवणी भाषेत पेळे म्हणायचे ते बांधून ठेवलेले आहेत आणि ज्या ठिकाणी बसून ह्या घरातील सर्व लहानापासून थोरापर्यंत जे काही सदस्य आहेत ते या ठिकाणी बसून या घरातील जी भाषा आहे ती बोल बोलली जात असायची. आणि आता आपण या घरात प्रवेश करतोय. दरवर्षी विविध प्रकारच्या स्वरूपाची रंगसजावट या ठिकाणी असते. यंदा मात्र ही जी पेंटिंग आहे, विशेष करून ही जी चित्रकला आपल्या ह्याच्यात प्रसिद्ध अशा स्वरूपाची आहे ती साकारण्याचा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रयत्न केला. आपण बघितलं असेल घर हे सध्या लेटेस्ट जी तंत्रज्ञान युगातील स्लॅबची वगैरे घरं आहेत तशाप्रमाणे तुम्हाला वाटेल, पण हे तब्बल सहावी पिढी या ठिकाणी आपण बघतोय. हे ह्या त्या मुलाचे आहे ते आजोबा आहेत, त्यांच्या अगोदरची सुद्धा माणसं या घरामध्ये नांदली आहेत. त्यांच्या कुटुंबातील ही सहावी पिढी त्यांच्यासमोर डोळ्यादेखत या ठिकाणी हा संसार थाटत असताना बघतोय. हे पेंटिंग जे आहे वारले पेंटिंग जे म्हटलं जातं ते या ठिकाणी केलं.
मागासवर्गीय जे डोंगर भागात असतात आताचे आदिवासी लोक ना, हा त्यांच्या पद्धतीप्रमाणे हे केलेलं आहे.
हां हा त्यांच्या म्हणजे जी आपली हिंदू संस्कृती आहे
हे आपलं जुन्या ह्याच्यामध्ये स्मिता पाटील होती ना, तिने एका पिक्चरमध्ये अशा काम केलं होतं, तेव्हा असं डेकोरेशन केलेलं होतं.
हां हां ते चित्र या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न आहे.
ते सा साकारलेलं आहे.
बघा आपण हे सर्व बघतोय, खूप छानरित्या पेंटिंग केलेलं आहे. ह्या वातावरणात राहिल्यानंतर ही जी हिंदू संस्कृती जी आहे ती कशाने जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. तब्बल नाही म्हटलं तरी पंचेचाळीस ते पन्नास वर्ष ह्या घराला झालेली आहेत. अजूनपर्यंत त्याच ताठ मानेने जशी छोटी जुन्या काळातील जी माणसं होती ती आपलं ध्येय गाठण्यासाठी, आपल्या कुटुंबावर संयम ठेवण्यासाठी जसं ताठ मानेने समाजामध्ये जगायची तशाच स्वरूपाचं हे घर या ठिकाणी वास्तव्य करत आहेत.
मागे
हा बाहेरचा भाग आहे, त्याला लोटा म्हटला जातो. आता आपण हॉलमध्ये प्रवेश करणार आहोत.
थांब थांब, कुठे जातो?
हॉल मध्ये बघितल्यानंतर हे जे तशाच प्रकारचे हे पेंटिंग जे आहे ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
व्हिडिओ काढतायत ना.
पूर्ण लाकडाचं या ठिकाणी बांधकाम आहे, लाकूड आणि माती. आणि हे पूर्ण पेंटिंग बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि ज्या पूर्ण निसर्गरम्य अशा आणि कलाकुसरीने नटलेल्या अशा या सदनी स्वतः विराजमान गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत परब कुटुंबियांचे. सर्व जे डेकोरेशन आहे, चित्र जी काढलेली आहे ती त्या वारली पेंटिंग च्या माध्यमातून त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. चहूबाजूनी अशा स्वरूपाचं हे जे काही रंगसजावट आहे, चित्र सजावट आहे ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ही जी मेहनत आहे तब्बल वीस ते पंचवीस दिवस अगोदर येऊन हे साकारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही जी सर्व आपण लाकडं वगैरे बघतो ही पूर्ण त्या काळातील आहेत. आणि हे सर्व लायटिंग वगैरे सुद्धा तशाच स्वरूपात थोडाफार तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त आपली हिंदू संस्कृती आहे ती जास्तीत जास्त जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे परब कुटुंबियांकडून.
काय कोपऱ्यातलं जरा घ्या.
आणि थोडक्यात तसंच जुन्या काळात जी मुडी वगैरे बांधली जायची, यामध्ये विविध भात वगैरे ठेवून काकांनाच विचार विचारूया काय जी आहे ही मुडी वगैरे आहे,
भात जी मुडी आहे ती सा भात मारल्याच्या नंतर शेतातून भात आणून ते गोळा करायचं, आणखीन ते त्याच्यामध्ये भरून ठेवायचं असतं. ते गवताच्या काडीमध्येच बांधलं जातं, त्याला मुडी बोलतात. आणि त्याचप्रमाणे जुनी तांब्या पितळेची भांडी वापरली जातात.
ही पण आपण जी जुनी तांब्या पितळेची जी भांडी आहे ती सुद्धा जुन्या काळात कशा रीतीने वापरली जात असायची. व आत्ताच काकांनी बोलल्याप्रमाणे जी भाताची मुडी वगैरे आहे ती बांधली जायची, ज्याच्यात साठवण करून ठेवली ठेवली जायची बिया किंवा बियासाठी असणारं भात किंवा अन्य जे लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या अशा रीतीने बांधल्या जायच्या. पण हे पूर्ण जुन्या स्वरूपाची जी आपली भारतीय संस्कृती आहे, जुना आपला शेतकरी कशा रीतीने जगला हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही अशा प्रकारची संस्कृती आहे जोपासण्याचा प्रयत्न आपण बघतो. हे सर्व काही मगाशीच बोलल्याप्रमाणे तंत्रज्ञानातील ज्या काही गोष्टी आहेत त्या वापरून करण्याचा छोटासा प्रयत्न आहे. खूप छानरित्या ही सजावट करण्यात आलेली आहे. परब कुटुंबियांच्या घरी विराजमान असणारे हे गणपती बाप्पा त्यांच्या घरी येण्याचं या ठिकाणी भजनाच्या निमित्तानं येण्याचं माझं या ठिकाणी निमित्त झालं. आणि आमचे मित्रसुद्धा आहेत भजन क्षेत्रामध्ये, ज्यांनी अनेक वर्ष भजनरत्न भजन सम्राट कैलासवासी चिंतामणी बुवा पांचाळ यांना पखवाज तथा तबला साथ केलं असे बाळा परब माऊली यांच्यामुळे या ठिकाणी माझं येणं झालं आहे. आणि या गणपती बाप्पांचं दर्शन सुद्धा घेण्याचा जे काही मला भाग्य मिळालं त्यासाठी खूप खूप मी धन्यवाद मानतो या कुटुंबियांचे.
अशा प्रकारे आजच्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून हे जे काही सौंदर्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत आपण असणार आहोत माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.